आणि कालचा आणखीन त्या कोकाटे शेतकरी संघ काय ती कृषी मंत्री ते तर रमी पे आओ यार म्हणले, रमी खेलो यार. इकडे आमदार म्हणतायत की रमीवर बंधन आणा, त्याच ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये म्हणतात रमीवर आळा घातला पाहिजे. आणि इथं शेतकरी मंत्री आमचा नेता मरायला लागला, आमचे शेतकरी मरायला लागलेत आणि रमी पे आओ यार म्हणून खाली मान घालून रमी खेळताना आता स्टेटमेंट देत आहे. मला ही पडलं होतं आणि मी बघत होतो मोठ्या अधिवेशनामध्ये काय चर्चा झाली म्हणून मी त्याच्यामध्ये गेला. अरे काय कोकाटे बोलतो, इकडे शेतकऱ्याला म्हणताय की कर्ज काढता तुम्ही आणि मुलीची लग्न करता, बाळातपणा करता, प्रॉपर्टी घेता आणि कर्ज माफीची वाट बघता. अरे तुझ्या बेंबाटाला देता काय कोकाट्याला बी, त्या गृहमंत्र्याला बी म्हणते तुझ्या. हा दोन बायकांनी एक नवऱ्याचं सरकार आहेच. मला सांगा, कायद्यामध्ये कायदा यांना यांना चालतो, यांनी कायदा मोडलेला चालतो. आपण बघा, ज्यावेळी एखादा पुरुष दुसरी बायको करतो त्यावेळी तुम्ही कायद्याने गुन्हा म्हणता. मग सरकारामध्ये दोन बायका कशा चालल्या? आम्ही बायकाच म्हणणार ना. एक उपमुख्यमंत्र्यावर महाराष्ट्र आतापर्यंत चालला, मग आता दुसरी बायको करायची काय नाही कशासाठी? एक काय एक घरवाली आणि एक बाहेरवालीच केली ना. आम्ही खासदाराचं काय काय आमदार नागडी उघडी नाचायलेत कालच्या परवाच्या व्हिडिओ मध्ये बघा. त्याला माज कशाचा आला? 1,82,000 पगार आमदाराला देताय, कॅबिनेट मध्ये मंत्री असताय आणि त्यांना वाढवताय. कपडे काढून कालचा ती बीजेपीचा आमदार तर का नाचलेला दाखवलाय, आम्ही व्हिडिओ मध्ये बघितला. कशाचा माज आहे? पैशाचा माज आहे. अरे आम्हाला एक टायमाचा खायला मिळत नाही. माझ्या दिव्यांग बांधवाला 1,500 रुपये तुम्ही पेन्शन दिली, 10 रुपये कपाप्रमाणे त्याचं कॅल्क्युलेशन करा, 1,500 कुठं पुरणार आहेत? हा दोन बायकांनी एक नवऱ्याचं सरकार आहेच. मला सांगा, कायद्यामध्ये कायदा यांना यांना चालतो, यांनी कायदा मोडलेला चालतो. आपण बघा, ज्यावेळी एखादा पुरुष दुसरी बायको करतो त्यावेळी तुम्ही कायद्याने गुन्हा म्हणता. मग सरकारामध्ये दोन बायका कशा चालल्या? आम्ही बायकाच म्हणणार ना. एक उपमुख्यमंत्र्यावर महाराष्ट्र आतापर्यंत चालला, मग आता दुसरी बायको करायची काय नाही कशासाठी? एक काय एक घरवाली आणि एक बाहेरवालीच केली ना, आम्ही तेच म्हणू. मग तुमच्या पुढं कायदा कसा चालला? तुम्ही कस काय तुमच्या हातात काय बे म्हणून भिंगऱ्या भिंगवता का? मग त्यामुळेच म्हणते, आज ज्या दोन उपमुख्यमंत्र्याला पगार देता, काय तुमच्या खिशातली देता का? खिशातली देता का? आज आमच्या दिव्यांगाला 5,000 रुपये पेन्शन मागतो तर तुम्ही नाही म्हणताय. 7 दिवस माझ्या बच्चू भाऊला, माझ्या नेत्याला उपोषण करावं लागलं, रस्त्यावर आंदोलन करावं लागलं, पायी पीठ करावी लागली आणि 142 किलोमीटर 7 दिवस दौरा करावा लागला, तेव्हा तुम्ही 1000 रुपये देताय. जर कुणाचा 7वा वेतन 8वा वेतन आमदाराला खासदाराला पगार करताना त्यावेळी काय निर्णय घेता का? तेव्हा अभ्यास करता का? आणि दिव्यांगाच्या बाबतीत सरकार का बरं अभ्यास करत?
जर ह्यांना अभ्यासच करायची वेळेत नाही, जर ही ड असेल तर ह्यांना पास कुणी केलं? आम्ही. आज आमच्या दिव्यांग बांधवांनी सुद्धा तुम्हाला मतदान केले. आमच्या दिव्यांग बांधवांनी निवडून द्यायचा अधिकार आहे. मग आमच्या मागण्या तुम्ही का बरं मंजूर करत नाही? का बरं आम्हाला रस्त्यावर बसावं लागतं? तुम्ही दिव्यांग बांधव बघा. मग यांच्या ज्यावेळी आमदार खासदाराचं काय काय आमदार नागडी उघडी नाचायलेत कालच्या परवाच्या व्हिडिओ मध्ये बघा. त्याला माज कशाचा आला? 1,82,000 पगार आमदाराला देताय, कॅबिनेट मध्ये मंत्री असताय आणि त्यांना वाढवताय. कपडे काढून कालचा ती बीजेपीचा आमदार तर का नाचलेला दाखवलाय, आम्ही व्हिडिओ मध्ये बघितला. कशाचा माज आहे? पैशाचा माज आहे. अरे आम्हाला एक टायमाचं खायला मिळत नाही. माझ्या दिव्यांग बांधवाला 1,500 रुपये तुम्ही पेन्शन दिली, 10 रुपये कपाप्रमाणे त्याचं कॅल्क्युलेशन करा, 1,500 कुठं पुरणार आहेत? खायचं काय? एका एका घरामध्ये 7-7 दिव्यांग बांधव आहेत. एका ही ताई आहे, तिच्या घरी हो का हिच्या घरी 6 दिव्यांग आहेत. आणि त्याच्यामध्ये तिनं घर कसं भागवायचं, कोणाला बोलता येत नाही, कोणाला चालता येत नाही. मग आमचा का विचार करत नाही? आम्ही फक्त नेतेच मंत्रिमंडळ निवडून द्यायचे का? आज नेत्याला निवडून दिला असेल, आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला, विधानसभेमध्ये आमच्यासारख्या वंचित लोकांचा, दिव्यांग, विधवा, निराधार शेतकऱ्याच्या व्यथा मांडण्यासाठी आम्ही विधानसभेमध्ये निवडून दिलं. आणि कालचा आणखीन त्या कोकाटे शेतकरी संघ काय ती कृषी मंत्री, ते तर रमी प्याव यार म्हणले, रमी खेलो यार. इकडे आमदार म्हणतायत की रमीवर बंधन आणा, त्याच ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये म्हणतात रमीवर आळा घातला पाहिजे. आणि इथं शेतकरी मंत्री आमचा नेता मरायला लागला, आमचे शेतकरी मरायला लागलेत आणि रमी पे आओ यार म्हणून खाली मान घालून रमी खेळताना आता स्टेटमेंट देत आहे, मला ही पडलं होतं आणि मी बघत होतो मोठ्या अधिवेशनामध्ये काय चर्चा झाली म्हणून मी त्याच्यामध्ये गेला. अरे काय कोकाटे बोलतो. इकडे शेतकऱ्याला म्हणताय की कर्ज काढता तुम्ही आणि मुलीची लग्न करता, बाळातपणा करता, प्रॉपर्टी घेता आणि कर्ज माफीची वाट बघता. अरे तुझ्या बेंबाट्यावर देता काय कोकाट्याला बी, त्या गृहमंत्र्याला बी म्हणते तुझ्या बेंबाट्यावर देता का? अजित पवार काय गरीब होता का, भिकारी होता का, गरीब शेतकरी होता का? त्याचं कसं 70,000 कोटीचं कर्ज कसं माफ केलं, 70,000 सिंचन घोटाळा कसा माफ केला आणि आमच्या शेतकऱ्यावर आणून बोलायची वेळ एवढ्यासाठी येते की ही नाक करत नपुंसक सरकार आहे. काय नाही, भाजपच्या लोकांनी कपडे काढून नाचलं तरी बी गप बसते ती, आणि बाकीच्या लोकांनी आवाज केला की त्याला ईडी शिडी बिडी सगळ्याच्याच चौकशा लावतय. मग ह्यांच्या का होत नाहीत? आम्ही ह्याच्यावर काय येतो, आमचा आत्मा का तळतळतो? कारण की आम्हाला आज रस्त्यावर यावं लागलं. या सरकार जी आहे ना, बांडगुळ सरकार आहे, नालायक सरकार आहे. आता काल परवा म्हणले मोदी आपले काय म्हणायचं त्यांचं नाव, देवा भाऊ, भर सभेमध्ये. अरे, आमदाराला एका कुठं शिव्या घालतात बाबा, तुमच्यामुळे सगळे आमदार बदनाम होतात ना. बरं झालं, तेवढं तरी देवा भाऊला कळलं की आपली जी सरकारातली लोक आहेत नागडी उघडी नसते, ती पैसे कुणाला बी खर्च करते ती. दिव्यांगाला रस्त्यावर यावं लागतं, शेतकऱ्याला रस्त्यावर यावं लागतं. मग आता तरी देवा भाऊला कळलं का? तुमचा कृषी मंत्री आज कॅबिनेटमध्ये आहे, जिथं न्याय देवता आहे, जिथं कायद्याचं पालन केलं, जिथं जिथं कायद्या निर्माण होतो त्या ठिकाणी हा रमी पियाव यार म्हणला. मग बाहेर जर कुणी रमी खेळलं, कुठं पत्ते खेळलं तर पोलीस डिपार्टमेंट मध्ये कायद्यानं गुन्हा आहे. बरोबर आहे का? त्याच्यावर कारवाई करता का नाही? आज भर अधिवेशनामध्ये शेतकऱ्याचा प्रश्न मांडला जातो, शेतकऱ्याचा कर्जमाफीचा प्रश्न मांडला जातो, शेतकऱ्याची कमिटी नेमण्याचा प्रयत्न केला जातो आणि ही रमी पियाव यार ही कृषी मंत्री जर म्हणत असल तर ह्याला इथं कशाला ठेवलं पाहिजे? आज नाही, आमची मागणी आहे शेतकऱ्याची कर्जमाफी सरसगट झाली पाहिजे.
तुमची मागणी काय आता तुमची मागणी काय?
त्याच्यामध्ये आमचा दिव्यांग बांधव पण आहे, दिव्यांगाचा 5% निधी खर्च केला पाहिजे. दिव्यांगाच्या विविध ज्या काही मागण्या शासन निर्णयाप्रमाणे आहेत, या तात्काळ झाल्या पाहिजे. आज आम्ही फक्त ट्रेलर दाखवलाय प्रशासनाला बी आणि मंत्रिमंडळाला पण म्हणते, आमचा ट्रेलर बघितलाय, पिक्चर अभि बाकी आहे. दिव्यांगाला कमी समजायचं नाही. आमचा दिव्यांग मध्ये आता नुसता बसून निवेदन दिलाय, पण पुन्हा घुसून भगतगिरी जी आहे त्यांची दाखवल्याशिवाय आम्ही प्रहार संघटना गप बसणार नाही.